माननीय श्री अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक नांदेड यांनी ऑपरेशन फ्लश आउट अंतर्गत नांदेड जिल्ह्यामध्ये वाळू माफियांकडून अवैध मार्गाने वाळू उपसा व वाहतूक करून त्यांची चोरट्या मार्गाने विक्री करून शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडविला जात असल्याने अवैध वाळू उपसा वाहतूक संदर्भाने कठोर कार्यवाही करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने दिनांक 12/2/2025 रोजी 4:30 वाजता ते दिनांक 12/2/2025 रोजीचे 2 वाजेचे दरम्यान माननीय श्री संकेत गोसावी, उपविभागीय पोलीस अधिकारी, उपविभाग देगलूर त्यांचे पथक व बिलोली पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार यांचे पथक संयुक्तरित्या कार्यवाही करण्याकरिता मौजे गंजगाव, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड येथे रवाना होऊन मांजरा नदीच्या पात्रातून अवैध वाळू उपसा करणारे ठिकाणी अचानक छापा कार्यवाही करून सदर ठिकाणावरून 2 आरोपींसह 23 टिप्पर व ट्रकसह 2 पोकलेन असा एकूण 3,15,14,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर कारवाईच्या अनुषंगाने पोस्ट बिलोली येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई यशस्वीरित्या पार पाडणाऱ्या अधिकारी व अंमलदार यांचे माननीय श्री अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक नांदेड यांनी उत्कृष्ट कामगिरीकरिता अभिनंदन केले. तसेच अवैध वाळू उपसा व वाहतूक करणाऱ्यांना भविष्यात अजून कठोर कारवाई करण्याचे निर्देशही दिले आहेत.